मी सध्या उभे आहे हिंगोलीतील शासकीय विश्रामगृह येथे. मागील हे विश्रामगृह मागील तीन महिन्यापासून बंद पडलेलं आहे. याच्यामध्ये फक्त फक्त बिल्डिंगच आहे आणि काही तात्पुरते अधिकारी. मात्र हे जे कॅन्टीन बंद पडलेलं आहे, आपण मधात जाऊन पाहू शकता आणि अ, आपण जाणून घेऊ काही अ, इथं क- काही नागरिक आलेत, काही व्यापारी सुद्धा आले, आपण त्यातून जाणून घेऊ शकतो. आपण सध्या आता अ, शासकीय अ, इथं विश्रामगृह मधात जात आहे आणि आपण पाहू शकता की इथं काही नागरिक सुद्धा आलेले आहेत. इथं पाय कर्मचारी काय बसलेले आहेत आणि अ, समोर काउंटर आहे. अ, काय प्रेक्ष हे पाहिजे, हे मेन काउंटर आहे भाऊ. हा हा रिसेप्शन काउंटर आहे. इथं कुठलीही गर्दी नाही. सुनीलराव, आपण तुम्ही कशासाठी इथं आलेत? काय कोण कोण आहे मधात? आपण काय बघू शकतो आपण. मुंडेकर, एक मिनिट. आपण इथं इथं सामाजिक कार्यकर्ते हे बसलेले आहेत अ, पठाणजी. पठाणजी, अ, इथं कॅन्टीन बंद आहे, आपण काय सांगता?
मग मागील तीन महिन्यापासून इथं आम्ही दरवेळेस येतो, परंतु मागील तीन महिन्यापासून इथे कॅन्टीन जे बंद असल्यामुळे इथं ज्या बैठका आम्हाला घ्याव्या लागतात किंवा बा- खे- ग्रामीण भागामधून येणारे जे लोक आहेत त्यांची खूप गैरसोय होत आहे. मा- मला तर असं वाटतंय हिंगोली जिल्ह्या हिंगोली शहरामध्ये या ठिकाणी मोठमोठे हॉटेल ओपन होत आहे, म्हणजे चालू होत आहे, तर कॅन्टीन बंद करण्यामागं नक्कीच त्यांचं काहीतरी मला वाटते षडयंत्र असू शकते. या एवढंच अं, सांगू शकतो या ठिकाणी. आणि एवढंच आहे, विनंती आहे की लवकरात लवकर अ, इथली जे विश्रामगृहाची जे कॅन्टीन आहे ते चालू करण्यात यावे, अन्यथा यापुढं अ, जे यांच्याशी संबंधित बांधकाम विभाग असो, ज्या ज्या संबंधित असतील विश्रामगृहाच्या, त्यांना निवेदन देऊन आम्ही आंदोलनाची तयारी करत आहोत.
आपल्यासोबत दुसरे पण अ, बालाजीराव घुगे घुगे साहेब, अ, तुम्ही या ठिकाणी इथं आलेत कॅन्टीनमध्ये. आपलं नेहमी तुम्ही इथं जेवण करता, संत मंत्री महोदय येत असतात, अ, राजकीय लोक येतात. अ, आपण काय सांगसाल, कसं वाटेल तिथं?
हे बघा, एक तर सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की मागच्या तीन महिन्यापासून हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह बंद पडलेलं आहे. या ठिकाणी आम्ही आमचे कुठलेही राजकीय नेते असतील, महाराष्ट्रातून प्रत्येक अ, आमचे मोठाले प्रदेशवरचे पदाधिकारी जेव्हा येत होते त्यावेळेस आम्हाला रेस्ट हाऊसशिवाय जेवण आम्ही कुठल्याही हॉटेलला किंवा बाहेर त्यांना न्यायला जमत नाही आणि त्यांची काहीतरी प्रायव्हसी असते, त्यामुळे.
मी सध्या उभे आहे हिंगोलीतील शासकीय विश्रामगृह येथे. मागील हे विश्रामगृह मागील तीन महिन्यापासून बंद पडलेलं आहे. याच्यामध्ये फक्त फक्त बिल्डिंगच आहे आणि काही तात्पुरते अधिकारी. मात्र हे जे कॅन्टीन बंद पडलेलं आहे, आपण मधात जाऊन पाहू शकता आणि अ, आपण जाणून घेऊ काही अ, इथं क- काही नागरिक आलेत, काही व्यापारी सुद्धा आले, आपण त्यातून जाणून घेऊ शकतो. आपण सध्या आता अ, शासकीय अ, इथं विश्रामगृह मधात जात आहे आणि आपण पाहू शकता की इथं काही नागरिक सुद्धा आलेले आहेत. इथं पाय कर्मचारी काय बसलेले आहेत आणि अ, समोर काउंटर आहे. अ, काय प्रेक्षक हे पाहिजे, हे मेन काउंटर आहे भाऊ, हा हा रिसेप्शन काउंटर आहे, इथे कुठलीही गर्दी नाही. सुनीलराव, आपण तुम्ही कशासाठी इथं आले, काय कोण कोण आहे मदत, आपण काय बघू शकतो आपण. मुंडेकर एक मिनिट, आपण इथं सामाजिक कार्यकर्ते हे बसलेले आहेत पठाणजी. पठाणजी, इथं कॅन्टीन मध्ये आपण काय सांगता?
मग मागील तीन महिन्यापासून इथं आम्ही दरवेळेस येतो, परंतु मागील तीन महिन्यापासून इथे कॅन्टीन जे बंद असल्यामुळे इथं ज्या बैठका आम्हाला घ्याव्या लागतात किंवा बा-, खे-, ग्रामीण भागामधून येणारे जे लोक आहेत त्यांची खूप गैरसोय आहे. मा-, मला तर असं वाटतंय हिंगोली जिल्ह्या हिंगोली शहरामध्ये या ठिकाणी मोठमोठे हॉटेल ओपन होत आहे, म्हणजे चालू होत आहे, तर कॅन्टीन बंद करण्यामागं नक्कीच त्यांचं काहीतरी मला वाटतंय षडयंत्र असू शकते, या एवढंच, अं, सांगू शकतो या ठिकाणी. आणि एवढंच आहे, विनंती आहे की लवकरात लवकर, अ, इथली जे विश्रामगृहाची जी कॅन्टीन आहे ती चालू करण्यात यावी, अन्यथा यापुढं, अ, जे यांच्याशी संबंधित बांधकाम विभाग असो, ज्या ज्या संबंधित असतील विश्रामगृहाच्या, त्यांना निवेदन देऊन आम्ही आंदोलनाची तयारी करत आहोत.
आपल्यासोबत दुसरे पण बालाजीराव घुगे, घुगे साहेब, तुम्ही या ठिकाणी इथं आलेत कॅन्टीनमध्ये, आपलं नेहमी तुम्ही इथं जेवण करता, संत मंत्री महोदय येत असतात, राजकीय लोक येतात, आपण काय सांगसाल, कसं वाटेल तिथं?
हे बघा, एक तर सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की मागच्या तीन महिन्यापासून हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह बंद पडलेला आहे. या ठिकाणी आम्ही आमचे कुठलेही राजकीय नेते असतील, महाराष्ट्रातून प्रत्येक आमचे मोठाले प्रदेशवरचे पदाधिकारी जेव्हा येत होते त्यावेळेस आम्हाला रेस्ट हाऊसशिवाय जेवण आम्ही कुठल्याही हॉटेलला किंवा बाहेर त्यांना न्यायला जमत नाही आणि त्यांची काहीतरी प्रायव्हसी असते, त्यामुळं आम्हाला रेस्ट हाऊसला जेवणाची व्यवस्था असणे खूप गरजेचं आहे. त्यामुळं माझी शासनाला विनंती आहे की माझ्याच पक्षाचं नाही, प्रत्येक पक्ष असतील किंवा मोठमोठाले अधिकारी असतील तर त्यांच्यासाठी शासकीय विश्रामगृहातलं जे कॅन्टीन आहे ते सुरू होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि यामुळं आमच्या राजकीय लोकांना आणि शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा भविष्यात या ठिकाणी त्यांच्यासाठी चांगलं होईल जर लवकरात लवकर चालू झाले. आणि जर शासनाच्यानं जर चालवणं होत नसेल तर आमच्यासारख्या एखाद्या राजकीय व्यक्तीला सांगून तुम्ही काय तुमचं कॉन्ट्रॅक्ट असेल ते सांगावं, आम्ही अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टनुसार आम्ही सुद्धा चालवण्यास तयार आहे.
मला आपण कॅन्टीनमध्ये जाऊ, खरंच तुम्ही चालू शकता, आपण कॅन्टीनमध्ये जाऊन बघू शकतो. खरंच कार्यकर्ते आणि इथूनच सर्व हा जो भोजनदानाचा असते मंत्री.